या साईडला एक पाकाट आहे, बारीक पाकाट दे कसला आहे, जो काटो लागलो नाही. हा, एक बोटी वावरी आहे आणि पहिल्या झोल्यातला आपल्याला हे बघ कांजी सुटलाय. हा नालबाटा. आणि हे या माशाला तुम्ही काय बोलता? करकांडो मासा आहे ह्यो. त्याला पण काटो एकदम डेंजर असते एकदम. तर याला बारीक असल्यामुळे आपण पाण्यातला सोडणार आहोत. चला, तर घे पल्ला आहे. आणि आकाश पण फिश लवर आहे. सावका सावका, खड्ड्यातला जाशील. आकाश, काय भेटला?
काय नाही, डान्स आले, दोन पालवणे केले, दोन पालवण्यात थोडीशीच मच्छी भेटली. ही कोळी लोकांची आमची मेहनत आणि कोळी लोकांचा पैसा दिसते, काय दिसते आणि मेहनत बघा थोडीशी.
हा मग सगळे हे इंग्लिश मासो, हे देख, हे इंग्लिश मासो, याला रिमूव्ह करणार आहोत आपण. कंचो यो मासो? हा, उंदीर मासो, उंदीर. घुस देखले तुम्ही, आता उंदीर देखा देखा. चला, आता उंदराला आपण सोडणार आहोत बंदरा. उंदरा चल जाऊ आपण बंदरा. आणि हे आता गेले दुसरं. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील पुन्हा स्वागत करते आप चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आपण आज आलो आहे मासेमारीचा व्हिडिओ आणखी घेऊन आलेलो आहे. काशीद या बंदरातला आपण आलेलो आहे. सकाळचा टाईम आहे, सकाळची आता दुपार व्हायला आली, 11:30 12 वाजायला आले आहेत. आपले काही मित्रपरिवार गेले आहेत कालवणासाठी. वांदे आहेत कालवणाचे, कारण होड्या वगैरे जात नाही, पाण्यातल्या मक्के असल्यामुळे होड्या वगैरे जात नाही. तर आपण खांडकी मांडणे किंवा पेऱ्याला जाणे, पाग्याला जाणे, त्यावर आपले कालवण सुटते. तर मित्र आले सर्व, असेच एन्जॉय करत करत आलेत. आपण काशीद या बंदरातला आलो आहे. पाठीमागे दिसतं पेरा मासेमारी सुरू आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. 200-100 रुपयाच्या मावऱ्या मार्केटमध्ये आपण घेण्यासाठी जो भाव करतो आपण, पण त्या 200-100 रुपयाच्या मावऱ्यासाठी काय मेहनत असते ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला, हे बघा, आपले काही मित्रपरिवार आहेत, ते गेलेत पेरा मासेमारीसाठी गेले. ते बघा, आपण पुढे जास्त जाऊ शकत नाही, कारण त्यातला जे मावरा असेल ते पळण्याचे चान्सेस जास्त असतात. त्या साईडला तिघे आहेत, या साईडला दोघे आहेत आणि इतर हे मावरा हाकलेला आहे बघा, सगळे आपले मित्रपरिवार आहेत. तर चला, त्यातला काय छोटी मोठी मच्छी भेटेल मावरा, त्यावर आपण समाधान मानणार आहोत. आणि मावरा खाण्यासाठी बगला पण आलेला आहे. साईडला इथे पाकाट आहे, बारीक पाकाट दे कसला आहे, जो काटो लागलो नाही. हा, एक बोटी वावरी आहे आणि पहिल्या झोल्यातला आपल्याला हे बघ कांजी सुटला. हा नालबाटा. आणि हे या माशाला तुम्ही काय बोलता? करकांडो मासा आहे ह्यो. त्याला पण काटो एकदम डेंजर असते एकदम. तर याला बारीक असल्यामुळे आपण पाण्यातला सोडणार आहोत. चला, तर घे पल्ला मावरा एकट्याची सगळी गालन वालन चालली सगळा. आता आवरी माणसं आहेत, सगळ्यांना एक एक वाटो येऊन दे बस.
खतरनाक एकदम. ए दाखव. अरे अरे, आता लक्षात नाही.
Hi guys.
दाखव दाखव. दिखताय हो बिकताय. काय ते डांगोल ने? हा, डांगोल लागले न डांगोल सगळे. हे इंग्लिश मासो, हे देख, हे इंग्लिश मासो. याला रिमूव्ह करणार आहोत आपण. कंचो यो मासो? हा, उंदीर मासो, उंदीर. घुस देखले तुम्ही आता उंदीर देखा देखा. चला, आता उंदराला आपण सोडणार आहोत बंदरा. उंदरा चल जाऊ आपण बंदरा. आणि हे आता गेले दुसऱ्या झोल्यासाठी. हे बघ उंदीर. आणि हे देख, सगळी नालबे दिसतात. हा, इथे भारी मावरा, जिवंत जिवंत मावरा. चला.
तू पाहिजेस त्याच्यावर.
चालेल. मामा आलो एकदम चष्मा घालून आलो एकदम तोंडाला. आणि बारके असे करकंड्यातील नाही, ते आपण पाण्यात सोडूया. चला, आठवते असं बारका बारका जे मावरा असते ना, ते आपण असं पाण्यातलं रिमूव्ह करणार आहोत. चला, हे बघ गेला, बघ चाललाय बघ. आणि या साईडला यांची कौल्याची धावल. अरे समीर भाई, हे बघा, दोन पहिल्या झोल्याला भेटला थोडा मावरा, त्यातला समाधान. नुसता मावरा दाखवण्याचा हेतू नाही, तर काय मेहनत असते ना ते पण बघा. म्हणा लागलो दम हे अर्जुन आलोय खास, चष्मा विस्मा घालून आलोय. हे ते बघा, बारकी मावरा आहे काहीतरी, बारका मावरा, चेतला मासा आहे हा. हा आकाश सोडताना पाण्यातलं जी हा, रेस्क्यू करतो.
रेस्क्यू करते.
जी बारीक मच्छी असते ना, मावरा असते, ते आपण पाण्यातला सोडत असतो. चल, मोठं झालं का परत भेटेल आपल्याला.
परत या भेटायला.
हा, येईल येईल. चल, आता आपण जास्त काय पुढे जाणार नाही, कारण ते आता बाहेर गेले. ते बघा, जेव्हा गल्यावर पाण्यातला गेलेत एकदम, आणि त्या गल्यावर पाण्यातनं जाऊन परत असे लांगीला येणार. तर आपण पुढे जाऊ शकत नाही, कारण ते आपण पुढे गेलो तर आपली मच्छी सर्व मावरा सगळा पाण्यातला परत पलेल आणि मग त्यांची धाव पलवेल सगळी. सगळे आता मावऱ्याच्या यातला आहेत. चला, दुसरा झोला बघूया. मंडळी, आपण पाण्यातला शिंगाला बघितलात, हा वरचा शिंगाला बघा. हा बघा, डुप्लिकेट शिंगाला. मावऱ्याचाच प्रकार केला. विमान चाललाय, हेलिकॉप्टर. आणि दुसऱ्या झोल्यासाठी गेले सगळे आपले कोळी बांधव. चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. 200 रुपये, 100 रुपयाच्या मावऱ्यासाठी काय संघर्ष असतो ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार. आता आता दुसरा झोला झोलवण्याचं काम सुरू आहे. चला, ते आपला जी छोटी मोठी जी मच्छी भेटेल ते आपण दाखवत असतो. जास्त मावरा नाही, होड्या पण जात नाही पाण्यातल्या हातीने मक्के आणि मक्के चावले नाही ते वक्का वक्का ओ ओ. तर चला, जे आपण जाली वगैरे मांडतो कालवणासाठी, कारण आपण फिश लवर आहोत आणि ताजा ताजा मावरा खाण्याचे आपण शौकीन असतो, त्यामुळे आपण जाली मांडणे, पाग्याला जाणे किंवा पेऱ्याला जाणे असे प्रकार आपण करतच असतो, कारण आपला मावरा कालवण सुटेल. हे सगळे आपले मित्रपरिवारात हे हाय करा रे.
तर ते आम्हाला पण काय आहे आणि आकाश पण फिश लवर आहे. सावकाश सावकाश, खड्ड्यातला जाशील. आकाश, काय भेटला?
काय ना, डान्स आले, दोन पालवणे केले, दोन पालवणे थोडीशीच मच्छी भेटली. ही कोळी लोकांची आमची मेहनत आणि कोळी लोकांचा पैसा दिसते, काय दिसते आणि मेहनत बघाय थोडीशी.
हा, मस्त त्यांनी बाईट दिली. तर हाय दाखव काय भेटला. हा, हे डांगोले पिशवी घेतली. दाखव दाखव पटापट. ही बघ, ही डांगोल आहे, डांगोल माश्यातील. चला, हाय त्यातलं समाधान आपण मानत असो. चल, धन्यवाद. तर छोटासा व्हिडिओ होता. आता आणखी दोन तीन ओळी करते जेणेकरून कांद्याला सुटेल. तर फायनली मंडळी, हा तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, अशाच नवनवीन व्हिडिओ भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.